नमस्कार मंडळी, मी आहे नम्रता. या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते आहे आणि आज मी करणार आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवाराची पूजा कशी करते हे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग, मी इथे आता हार बनवून घेतलेला आहे. तुम्ही रेडीमेडसुद्धा आणू शकता, मी बनवला आहे इथे. त्यानंतर मी वस्त्रमाळ करून घेते आहे. वस्त्रमाळ ही कुणाची आई करते, कुणाची सासूबाई करून देते, तर कुणाची आजीसुद्धा करून देते. आता मी इथे तिला करून घेतला आहे वस्त्रमाळीला. आता तिला हळदी कुंकू लावून घेते आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे एका छोट्या वाटीमध्ये पंचामृत. त्यानंतर इथे मी विड्याची पानं घेतली आहे कलशासाठी आणि गणपतीच्या पूजेसाठी. त्यानंतर पूजेसाठी लागणारं साहित्य म्हणजे खारी, खोबरं, नंतर हळकुंड आणि दोन सुपाऱ्या घेतल्या आहे गणपती पूजनासाठी. त्यानंतर एका वाटीमध्ये मी तांदूळ घेतलेले आहे, साखर घेतलेली आहे नैवेद्यासाठी. त्याचबरोबर मी इथे फुलवाती घेतलेल्या आहेत दोन आणि नैवेद्यासाठी गण केळं घेतलेली आहेत. चला मग आता पूजेला सुरुवात करूया. आता मी इकडे ही जागा पूर्ण छान झाडून आणि स्वच्छ करून घेतलेली आहे पुसून. नंतर पाटावरती एक लाल कपडा ठेवला आहे. त्यानंतर आता पाटाच्या भोवताली छान रांगोळी काढून घेऊया. स्वस्तिक काढलेला आहे मी पहिल्यांदा आणि त्यानंतर रांगोळी काढून घेते आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली मला हेही सांगा. त्यानंतर आता पूजेला सुरुवात करायची आहे म्हणून आधी मी दिवा लावून घेतला आहे, उदबत्ती लावून घेतलेली आहे आणि आता देवीच्या फोटोला हळदी कुंकू लावून घेऊया. आता मला देवीला असं हळदी कुंकू लावायला खूप आवडतं, तुम्हालाही आवडत असेल तर तुम्हीही लावू शकता. खूप छान दिसतं असं हळदी कुंकू लावलं तर देवीला आणि प्रसन्नसुद्धा वाटतं आपल्यालाही. खूप मस्त दिसतंय बघा तुम्ही. त्या त्यानंतर आता करणार आहोत गणेश पूजन. इथं गणपतीला म्हणजेच सुपारीला आपण आता आधी पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर परत पाण्याने पूजन करणार आहोत गणपतीचं. त्यानंतर विड्याच्या पानावरती थोडेसे अक्षदा घालणार आहोत आणि तिथं गणपतीला स्थापन करणार आहोत. नंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचं गणपतीला, नंतर एक फूल व्हायचं, थोडीशी साखर ठेवून नैवेद्य दाखवून घ्यायचा. त्यानंतर आपल्या कलशाचं पूजन होणार आहे. तर इकडे मी थोडेसे तांदूळ खाली घालून घेतलेले आहे आणि आता जेव्हा आपण कलशाला भरतो त्यानंतरच त्याला सुतवायचं आहे, म्हणजेच त्याला पाच वेढे हे आपल्याला दोऱ्याचे असे नंतर तिच्यावरती आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे.
गोल करायचे आहेत.
स्वस्तिक तर सगळ्यांना माहिती आहे की शुभ असतं आणि लक्ष्मीलाही खूप आवडतं. आणि नंतर चारही बाजूनी म्हणजे दिशांनी आपल्याला छान कुंकू लावून घ्यायचं आहे कलशाला. त्यानंतर कलशाचं पूजन करायचं आहे आपल्याला. कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला एक सुपारी आणि एक रुपया आणि फूल वाहून घ्यायचं आहे. आता नंतर कलशावरती आपल्याला ही विड्याची पानं लावून घ्यायची आहे सगळ्या बाजूनी आणि त्यानंतर आपल्याला आपलं जे लक्ष्मीचं नारळ आहे ते तिथे आपल्याला स्थापन करायचं आहे. त्याला आता तिच्यावरती ठेवून घेऊया. आणि जसं आपण गणपतीचं पूजन केलं पंचामृत आणि पाण्याने, सेम तसंच लक्ष्मीचं सुद्धा करायचं आहे. आधी पाणी, नंतर पंचामृत आणि नंतर परत पाणी. त्यानंतर देवीला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. नंतर देवीला आपल्याला वस्त्रमाळा घालायची आहे आणि त्यानंतर हार घालून घ्यायचा आहे. इथे खारी खोबरं जे होतं ते इथे ठेवून देणार आहे. नंतर नैवेद्यासाठीचे जे केळं होते ते ठेवणार आहे. नंतर हे आहे लक्ष्मीचं जे यंत्र आहे तिच्यावरती सगळे काढलेले आहे. त्याकडे पण जर लक्ष्मीचा हा फोटो असेल किंवा जी पोथी असते तिच्यामध्ये हे सगळे यंत्र आहेत, तर ते तुम्ही त्याची पूजा करून तिथे ठेवू शकता. त्यानंतर इथे मी नैवेद्य दाखवला आहे. आता मी इथे फुलवात लावून घेतलेली आहे आणि देवीच्या आरत्या वगैरे ज्या असतात त्या मी संध्याकाळी म्हणतो, कारण की देवीला संध्याकाळी महानैवेद्य असतो त्यामुळे. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि यामध्ये काही राहिलं आहे का किंवा काही तुमच्याकडे काही तुम्ही वेगळं करता का तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.